संजय जाधव ठाकरेंसोबत एकनिष्ठ, कारण एकच, जे फुटले ते परत निवडून आले नाही. लोणीकर, विटेकर दोघांपैकी एकावर महायुती डाव लावेल किंवा तिसराच रिंगणात आणेल. परभणीत संजय जाधवांची सीट निघू शकेल, फक्त वंचितने पाठिंबा दिला पाहिजे. ठाकरे प्लस वंचित सध्या हा फॅक्टर टिकून राहिला तर परभणीतील लोकसभेचे गणित बदलतील. नेमकं घडलंय का? परभणी लोकसभेमध्ये 1999 पासून ते 2019 पर्यंत तब्बल 5 वेळा शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला. या मतदारसंघातून शिवसेनेचे अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेश दुधगावकर आणि खासदार संजय जाधव यांनी परभणी लोकसभेचं प्रतिनिधित्व केलंय. परंतु सध्याच्या घडीची बदलती राजकीय गणित आणि भेसळ पाहता आता परभणीमध्ये नेमकं कोणता खासदार निवडून येईल यावरती मात्र चर्चा सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी खरी लढत असली तरी ओबीसीच्या मुद्द्यावरती आणि रासपचे महादेव जानकर यांची देखील परभणीमध्ये चांगलीच पकड आहे. त्यामुळे परभणीचा पुढील खासदार कोण, संजय जाधव, राजेश विटेकर की महादेव जानकर यावरती अजून परभणीकरांनी शिक्कामोर्तब केलेलं नाहीये. परभणी लोकसभा मतदारसंघ हा ठाकरे गटाकडेच आहे आणि ठाकरे गटाचे संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019ला लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे राजेश विटेकर आणि वंचितचे आलमगीर खान यांचा पराभव केला होता. आता परभणीत मुख्य लढत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशीच राहिली आहे. पण मूळ शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे परभणीतले राजकीय गणित बदलली आहे. सध्याचे विद्यमान खासदार संजय जाधव यांनी ठाकरे गटाची साथ दिली आहे, तर परभणी मतदारसंघातील शिवसेनेचे माजी विजयी खासदारांनी आतापर्यंत जे जे निवडून आलेत त्या सगळ्यांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. त्यामध्ये अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेश दुधगावकर यांचा समावेश आहे. आता ज्या खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली ते पुन्हा संसदेत पोहोचलेच नाही. मतदारांनी त्यांना साफ नाकारलंय. पण विद्यमान खासदार संजय जाधव हे ठाकरेंच्या सोबतच राहिले. त्यांनीही पक्ष बदलाची ही परंपरा मोडीत काढली आहे. त्यामुळे सध्या तरी महाविकास आघाडीकडून त्यांना परभणीत दावेदारी दिली जाईल अशी चर्चा. दुसरीकडे आघाडीतील काँग्रेस व शरद पवार यांच्याकडे सध्या सक्षम उमेदवार नाही. हिंदुत्व या एका शब्दावर आजपर्यंत शिवसेनेचे उमेदवार परभणी मतदारसंघातून विजयी होत आले. दुसरीकडे राष्ट्रवादीचा अजित पवार गट भाजपसोबत गेल्यानं त्यांना सध्या किती स्कोप मिळतोय यावर गणित अवलंबून आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय जाधव यांनी तब्बल 49.77% मते राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांचा पराभव करत घेतले होते. तर 2019चा खासदार जाधव यांना हरवण्यासाठी स्वतः अजित पवार प्रयत्न करत होते. त्यासाठी पवारांनी आपले विश्वासू राजेश विटेकर यांना मैदानात उतरवलं. तरी विटेकर यांनी आता तगडी लढत देऊन सुद्धा वंचितच्या आलमगीर खान यांच्यामुळे शेवटी विटेकर पडले. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं होतं, तेव्हा खासदार संजय जाधव नाराज असल्याची चर्चा होते. पण शिवसेनेच्या कार्यक्रमांमधून ते जाहीरपणे एनसीपीवर टीका करत होते. त्यामुळे शिवसेनेत झालेल्या अभूतपूर्व बंडानंतर खासदार जाधव हे शिंदेसोबत जातील अशी चर्चा होती. पण मतदारसंघातील मागचा इतिहास पाहता त्यांनी हा मोह टाळला.
कारण परभणी लोकसभा मतदारसंघात निवडून आलेल्या शिवसेनेच्या खासदारांना काही ना काही कारणास्तव कालांतराने सेनेची साथ सोडावी लागली आणि सोडून गेलेला खासदार पुन्हा निवडून आला नाही असा परभणीकरांनी इतिहास रचला. त्यामुळे काही जरी झालं तरी खासदार जाधव हे उद्धव ठाकरेंची साथ सोडत नाहीयेत. दरम्यान आता जितकी ताकद ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे तितकीच ताकद परभणी मतदारसंघामध्ये भाजप किंवा अजित पवार गटाची नाहीये. मात्र इथे ते ताकद लावू शकतात. इतर दोन पक्षांच्या तुलनेत परभणीमध्ये भाजपाकडे जी आहे ती ताकद जास्त आहे आणि भाजपच्या वाट्याला ही जागा आली तर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर किंवा परतूरचे आमदार बबनराव लोणीकर हे सध्या मतदारसंघातून लढत देऊ शकतात. परभणीत वंचितची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. या निवडणुकीत त्याचा मोठा फटका राष्ट्रवादीच्या उमेदवाराला बसला होता आणि आज घडीला वंचित आणि उद्धव ठाकरे यांची युती आहे. प्रकाश आंबेडकरांसाठी ही सगळ्यात मोठी एक चालून आलेली संधी आहे. प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांचं चांगलंच जुळून आलेलं आहे. त्यामुळे परभणीमध्ये सुद्धा जर वंचित आणि ठाकरेंचं जुळून आलं तर संजय जाधवांची सीट निघू शकेल अशी ही चर्चा. पण परभणीकर, हा प्रश्न सर्वस्वी तुमचा. तुमच्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग लीड घेईल असा नेमकं उमेदवार कोण आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.